होळी हा रंगांचा सण आहे आणि रंग सर्वत्र उधळले जात आहेत आणि होळी साजरी केली जात आहे. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर लोकसभा निवडणुका आहे, त्यामुळे या होळीला राजकीय होळी जरी म्हटलं तरी चालेल. आपण या ठिकाणी बघू शकतो की रंग या ठिकाणी ठेवलेले आहे आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी एकमेकांना शुभेच्छा देताना दिसून येत आहे.
नाही, हे राजकीय होळी म्हणता येणार नाही. ह्या रेशीम बागेत इथं सर्व पक्षाचे कार्यकर्ते, भाजपाचे असेल, शिवसेनेचे असेल, काँग्रेसचे आहेत, महिला आहेत, ह्या सगळ्या म्हणजे आम्ही एक पारिवारिक होळी म्हणून, एक होळीचा पीसफुल होळी म्हणून आम्ही होळी साजरा साजरा करतोय. उलट आम्ही इथे कुठलाही नैसर्गिक रंग वापरत नाही. एक होळीचं प्रतीक म्हणून फक्त गुलाल लावून सगळ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो, मिठाई देतो, नाश्ता करतो. अशा प्रकारची आमची ही नागपूरची होळी आम्ही साजरी करत असतो.
सर्वपक्षीय म्हणजे सर्वपक्षीय मित्रमंडळी इथे जमलेली आहेत आमची आणि राजकीय वातावरण जरी तापलेलं असलं तरी आम्ही शांततापूर्वक मार्गाने होळी साजरी करत आहोत.
कारण म्हटलं की त्या ठिकाणी एकमेकांची ओढाताण आणि हे सगळ्या गोष्टी जरी आल्या तरी सगळे कार्यकर्ते येऊन तुम्ही एकमेकांना शुभेच्छा देताय.
होली के दिन दिल मिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। होली का त्यौहार है, लोकसभा चुनाव का माहौल है, लेकिन लोकसभा चुनाव और बाकी चुनाव आते जाते रहते हैं। हम लोग तो यहाँ, मैं कांग्रेसी हूँ, राष्ट्रवादी, भाजपा वाले भी बैठे हुए, हमारी सर्वदलीय होली रहती हर वर्ष, प्रतिवर्ष होली हम मनाते रहेंगे, साथ में मनाते रहेंगे, चुनाव आते जाते रहेंगे। मेरे कांग्रेस की ओर से मैं सभी देशवासियों को होली की हार्दिक शुभकामना देता हूँ।
होळी आहे, राजकीय वातावरण जरी तापलं असलं तरी अशा प्रकारच्या निवडणुका येत जात राहतात, मात्र संबंध हे नेहमीचे असतात आणि त्यामुळे आम्ही एकमेकांना शुभेच्छा देतो अशा भावना या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, tv nine Marathi, नागपूर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.